नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे कांदा निर्याती संबंधित. बऱ्याच दिवसापासून म्हणजेच एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यातीस बंदी आणलेली होती आणि एकतीस मार्चला सुद्धा सरकारने ठरवलं होतं की अनिश्चित काळासाठी कांदा निर्यात बंदी केलेली आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी कालच्या तारखेमध्येच म्हणजे पंधरा एप्रिल रोजी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांदा निर्याती संबंधित तो निर्णय आहे, तर कोणकोणत्या देशांना निर्यात होणार आहे, किती निर्यात होणार आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, केंद्र सरकारने दहा हजार टन कांदा निर्यातीस परवानगी दिलेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या देशाला ही परवानगी दिलेली आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. सरकारने सात डिसेंबर तेवीस ते एकतीस मार्च चोवीस या कालावधीसाठी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती, परंतु एकतीस मार्च नंतर निर्यात बंदीची मुदत अनिश्चित काळासाठी वाढवण्यात आली. या बंदी दरम्यान विविध देशांना सरकारी स्तरावर कांदा निर्यातीसाठी परवानगी देण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्यानुसार आता श्रीलंका आणि युएईला प्रत्येकी दहा हजार टन कांदा निर्यात केला जाणार आहे. ही निर्यात नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेड मार्फत केली जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येकी दहा हजार टन म्हणजे टोटल वीस हजार टन कांदा निर्यात या ठिकाणी होणार आहे. आता कांदा निर्यातीवरची जी बंदी आहे मित्रांनो, हळूहळू सरकार ती शिथिल करते. आता सध्या वीस हजार टन कांदा या ठिकाणी निर्यातीस मान्यता दिलेली आहे. तर हळूहळू अजून कांदा निर्यात करण्यासाठी सरकार मान्यता देणार आहे. हे टप्प्याटप्प्यामध्ये कांदा निर्यातीस सरकार मान्यता देणार आहे. सरकारने काय केलेत मित्रांनो, निवडणुका विचारात घेऊन महागाई दर वाढू नये यासाठी कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. त्याला कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी जोरदार विरोध केला होता. एकतीस मार्च नंतर निर्यात खुली होईल अशी आशा वाटत होती, परंतु ती फोल ठरवत सरकारने निर्यात बंदीला मुदतवाढ दिली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झालेले आहे आणि सध्याही होत आहे. परंतु आता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, श्रीलंका आणि संयुक्त अरब अमिरातीला प्रत्येकी दहा हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली असून सरकारने युएईला यापूर्वी चोवीस हजार चारशे टन कांदा निर्यातीची परवानगी दिलेली होती. त्यात आता अतिरिक्त दहा हजार टन कांद्याची भर पडणार आहे. याबाबत विदेश व्यापार महासंचालनालयाने सोमवारी अधिसूचना काढली आहे. मात्र सतत पडणारे कांद्याचे दर आणि कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा रोष केंद्र सरकारवर वाढत आहे. मित्रांनो, सरकारने निर्यात बंदी जरी उठवलेली असली तरी ही पर्टिक्युलर देशांसाठीच आहे, म्हणजे काही देशांसाठीच ही बंदी उठवलेली आहे, पूर्णतः बंदी उठवलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अजूनही रोष असणार आहे आणि त्याचबरोबर सध्या जो कांद्याला जो भाव मिळतोय तो अतिशय कमी मिळतोय. ही बंदी उठवल्यामुळे थोडा तरी भाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी आता आपल्याला दिसत आहे. इतर देशासोबत जी बंदी घातलेली आहे निर्यात बंदी, ती सुद्धा हळूहळू बंदी उठवेल आणि त्यानंतर कांद्याचे जे भाव आहे मित्रांनो ते वाढण्यास सुरुवात होईल. आता सध्या पण निर्यात बंदी उठवल्यामुळे कांद्याच्या भावामध्ये थोडी तेजी येण्याचे चिन्ह दिसत आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती होती. कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे सरकारने या संबंधित. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.